तुझं थोबाड दाखवून दाखव ना शेळीला. इथं आमची शेळी, तिला दोन पिल्लं आणणार, तिचं असं तिचं तसं, आमची इथं चूल, त्याच्या भाकरी करतो, मासे करतो, इथं cooler आमचा, इथं नवरा आमचा.
असा विचित्र माणूस आलाय माझ्या पदरी. गोड मानून घ्यावं लागणार आहे मला. मी ठेवते व्हिडिओ, तुम्ही मला नाराज केलं. अशा प्रकारे काम उरकत आलेलं आहे. गवत cooler मध्ये झोपवलेलं आहे आणि ते बघा कसं धुतलंय. असं गवत कोण धुतं का? बघा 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 कसं धुतलंय. इंजिनियर आहे माझा नवरा, इंजिनियर. आणि इंजिनियर काही पण करू शकतो. इंजिनियरला कमी समजू नका. ह्या जगामध्ये सगळे इंजिनियर आहेत,
हे दाखव.
प्रत्येक क्षेत्रामध्ये इंजिनियर आहेत.
हे.
काय बघ कसं धुतलंय आहे ना, एकदम कट टू कट तसंच ठेवलंय, खरडून खरडून.
हम्म. हम्म.
बास साईडला व्हा. आमचा cooler कसा आहे सांगा जरा. मोठा आहे ना थोडासा. भांग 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 हवा येते नुसती cooler मधून. एवढं भारी वाटतं सांगू तुम्हाला, cooler लावल्यावरती इतकं भारी वाटतं की अक्षरशः दोन महिन्यात तीन हजार तीन हजार तीन हजार लाईट बिल आले आम्हाला.
ती वाटी घे.
पप्पा हे.
हा की नाही हो?
हळू घे, हा.
हा होय हो.
हळूच आणि हम्म.
लाईट बिल भरताना तुमचा आत्मा तुम्हाला काय बोलतोय?
माझ्याकडे माझा आत्मा एकच बोलतो की माझ्या फॅमिलीला सुख भेटलं पाहिजे, समजलं? दुसरं काही वाटत नाही मला.
ओ my God, बघा तुम्ही किती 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 फॅमिलीचा विचार करतो हा माणूस आणि तुम्ही बोलता.
मग माझ्या फॅमिलीने माझ्या मग मग माझ्या फॅमिलीने विचार केला पाहिजे, अनवॉन्टेड लाईट्स बंद केल्या पाहिजे घरातल्या, जी की लागत नाही. ह्या घरात त्या घरात गेलं तर तिकडची लाईट चालू ठेवायची, तिकडून इकडे येताना ती लाईट बंद करून यायची. हे कधी सुचणार नाही.
आम्ही लाईट लावतच नाही.
हम्म दिसतंय आम्हाला ते.
हं?
काय बोलू नाही शकत, पण काय बोललो की लगेच तू लगेच खाण्यापिण्याचं काढतो, तू लगेच ह्याचं करतो, तू लगेच त्याचं करतो, तू लगेच हे आमचं तू हे करतो, आमचं तू ते करतो. त्यापेक्षा त्यापेक्षा नाही.
कोण बोलल ह्यांना इंजिनियर? बघितलं कसे एक्सप्रेशन देतात, एवढे भंगार.
इंजिनियर या जगामध्ये इंजिनियरवर जग चालू आहे, समजलं ना?
व्हिडिओ चालूच नाही, तुम्ही किती बडबड करता का? करा बडबड, मी व्हिडिओ चालूच नाही केला. डिंग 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 डिंगा. आता काय बोलाल? व्हिडिओ चालू केल्यावर लय जोर येतो तुम्हाला.
हा
तू आहे ना, व्हिडिओ चालू असू नाही तर नसू, तू जरा शांत राहत जा, समजलं ना?
हा
इंजिनियर म्हणजे इंजिनियर. काय क्रिटिसाइज करते माझ्या इंजिनिअरिंगला? मला माहिती आहे चार सहा वर्ष.
कौतुक करते मी इंजिनियर असलेल्याच.
कौतुक नाही, तू क्रिटिसाइज करते तू.
क्रिटिसाइज काय केलं?
इंजिनियर काय इंजिनियर.
चला सगळे इंजिनियर येऊन मस्त मस्त कमेंट करा आणि आमच्या इंजिनियरला सपोर्ट करा. इंजिनियरला लाईक करा, शेअर करा, फॉलो सबस्क्राईब करा.
चालू आहे ना व्हिडिओ?
जर जर मी ह्यांचा पूर्ण cooler क्लिनिंगचा व्हिडिओ बनवला तर मला वाटतं चोवीस तासाचाच व्हिडिओ बनेल. <laughs> म्हणून मी अधून मधून बघा आता पुढच्या दुस दोन तासानंतर मी व्हिडिओ शूट करते, पण यांचं अजून गवत बसवायचंच काम चालू. जर युट्यूबला दोन तासाचा cooler रिपेअरचा व्हिडिओ टाकला तर कोण बघल? नवीन cooler घेऊन येतील ते, पण हा cooler क्लिनिंगचा व्हिडिओ नाही बघणार. इतकं स्लो काम कोण करत? हे बघा इथं बकरी बांधली आहे, दिसतेय का तुम्हाला? मस्त आहे की नाही बकरी? आमची बकरी पोटुशी आहे, तिला लवकरच पिल्ल येणार आहेत. तर गोंडस गोंडस पिल्ल तुम्हाला आम्ही लवकरच दाखवू. आमची बकरी खूप गोड आहे. इथं आमची चूल आहे, ह्या चुलीवर आम्ही पाणी तापवतो आंघोळीसाठी. गरम गरम पाणी लागतो. म्हातारी कोतारी माणसं आहेत आमच्या घरामध्ये, तर त्यांना गार पाणी जमत नाही कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा. आम्ही चुलीवरती
आणि त्याच चुलीवरती तुझं पण पाणी टाकते हे पण सांग.
नाही, ह्या चुलीवरती मी मुलींसाठी पाणी गरम करते. इथं मी वाळत घातले पोरींसाठी खीर, धूळबीळ यायला नको म्हणून पातळ कपडा झाकून टाकला. इकडे इकडे कपडे बिपडे वाळत टाकायला लांब लचक रशी आहे बांधलेली. इथं गाडी लावले, पाण्याच्या टाक्या. मरणाचा पसारा आहे आम्हाला. आता उन्हाळ्याचं संपत आलं की हा सगळा पसारा पाण्याच्या टाक्यांचा बिक्यांचा आम्ही कमी करून टाकणार आहोत. हे बघा अजून गवतच लावतात ते.
तुझं थोबाड दाखव त्यांना, मग हे कर, कळलं का? बाकीच्या माझे थोबाड दाखवून काय बाकीचं दाखवते सगळं? शेळीला दाखवते, हे दाखव, तुझं थोबाड दाखवून दाखव ना शेळीला. इथं आमची शेळी, तिला दोन पिल्लं आणणार, तिचं असं तिचं तसं, आमची इथं चूल, त्याच्या भाकरी करतो, मासे करतो, इथं cooler आमचा, इथं नवरा आमचा. काय लावलं हे?
असा विचित्र माणूस आलाय माझ्या पदरी. गोड मानून घ्यावं लागणार आहे मला. कधी कधी वाटतं नको हा नवरा. मी ठेवते व्हिडिओ, तुम्ही मला नाराज केलं, मला रडू येतंय आता.